लक्ष्मीच्या पावलांनी या सिरियलमध्ये तुमचं खरंच खूप मनापासून स्वागत. तर आजच्या भागामध्ये काय झालेलं आहे ते पाहूया. तर कला सजून धजून येते आणि म्हणते, चांदेकर माझं झालंय, चल चांदेकर. तर चांदेकर म्हणतो, कुठे? ती म्हणते, अरे आज संक्रांत आहे ना, ते दागिने घालायचे आहेत. तर तो म्हणतो, नाही नाही मी नाही घालत ते. तर कलाची आई म्हणते, आज रीतिरिवाज आहे ना, मग ते दागिने घालायचे असतात. तर चांदेकर म्हणतो, नाही नाही मला नाही आवडत, म्हणजे थोडंसं ऑड वाटतं म्हणून. तर आई म्हणते, नाही पण जावई बापू कसं आहे ना. हे ऐकून सरोजला खूप राग येतो आणि तेवढ्यात सरोज ओरडून बोलते, नाही म्हणजे नाही, तो म्हणालाय ना मला आवडत नाही तर कोणी फोर्स करायचा नाही. आणि अद्वैत कोणाच्या तरी शब्दांचा मान ठेवायचा म्हणून अजिबात फसू नकोस, असं सरोज बोलते. आणि यानंतर रोहिणी मनातच म्हणते, सरोज आज खूप फॉर्ममध्ये आहे. तर तेवढ्यात कलाची आई म्हणते, सरोज मॅडम तो असं असं म्हणतच असते. तेवढंच सरोज म्हणते, नाही म्हणलेलं सांगितलं ना, माझा शब्द फायनल असतो. तर कला म्हणते, सरोज मॅडम सॉरी मी मध्ये बोलते, पण आपल्या घरी म्हणजे तिकडे चांदेकरांच्या घरी आपण सगळ्या प्रथा पाळतो, सगळे सण साजरे करतो, तर मग ही सुद्धा एक प्रथाच आहे. त्यामुळे मला वाटतं की चांदेकराने हे दागिने घालावे आणि तिकडे घरी गेल्यावर आजोबा पण विचारतील त्याला, दागिने घालून फोटो नाही काढले का? आणि तेवढ्यात नेमका आबांचा कॉल येतो आणि आबा बोलतात, अरे तुम्ही पोचलात म्हणून कॉल पण नाही, इकडच्यांनी पण फोन केला नाही आणि तिकडच्यांनी पण फोन केला नाही. तर अद्वैत म्हणतो, आम्ही वेळेवर पोचलो आबा. तर आबा म्हणतात, अरे वेळेवर पोचणारच हे मला माहिती आहे, पण या दोन कुटुंबांच्या मध्ये जे वारं वाहिलेलं आहे ना त्याची दिशा मला चांगलीच ठाव आहे, त्यामुळे म्हटलं जरा चौकशी करावी, काय वादविवाद भांडण तर नाही ना? तर अद्वैत म्हणतो नाही नाही. तर अद्वैत म्हणतो नाही नाही आबा, मग उत्तमच. आबा म्हणतात मग उत्तमच. आणि हो, जोडीने हलव्याचे दागिने घालून फोटो काढा, आपल्या घरात सगळ्यांचे फोटो आहेत आणि तुझ्या आजीचे देखील आहेत, तू आल्यावर घरी मी तुला दाखवतो. अरे चंद्रकोरीतल्या सोनेरी आठवणी असतात त्या. तर अद्वैत म्हणतो ओके आबा. आबा म्हणतात चल मी फोन ठेवतो आता. आता फोन ठेवल्यानंतर कला म्हणते, काय म्हणाले आबा? तर अद्वैत म्हणतो घाल म्हटले. तर लगेच कला हसून म्हणते, म्हणजे तू आता दागिने घालणार का? मी सांगत होते ते नाही ऐकलं. तेवढ्यात सरोज म्हणते, काय म्हणाले आबा, काय झालं? तर अद्वैत म्हणतो हलव्याचे दागिने घालून फोटो पाठवा असं म्हणाले आणि म्हटले घरात सगळ्यांचे फोटो आहेत. तर सरोज म्हणते मस्तच, आता प्रश्नच संपला ना सगळा. तर कलाची आई लगेच म्हणते चला चला करूया, सुरू करूया आपण. आणि ते त्यांना आवरायला घेतात आणि दागिने घालायला चालू करतात. दागिने वगैरे घालून झाल्यानंतर हे लोकं बसलेले असतात आणि तेव्हा कलाची आई म्हणते, जोडपं किती सुंदर दिसते, यांना कोणाचीच नजर नको लागायला, असं बोलून बोटं मोडते आणि त्यांची नजर काढते. हो ना रजनी मॅडम? तर तेवढ्यात रजनी मॅडमसुद्धा देखील म्हणतात, बघू तरी, हो अगदी देखणं जोडपं आहे नाही का वहिनी, असं बोलून सरोज वहिनीकडे बघते तर सरोज वहिनीचं तोंड पडलेलं असतं आणि मग तीसुद्धा तिथून बाजूला होते. आता कलाचे वडील म्हणतात, आमच्या लग्नानंतर पहिल्या हळदी कुंकवाला असेच दागिने बनवलेले होते आणि संगीताची इतकी सुंदर दिसत होती ना संगीता त्या दागिन्यांमध्ये, आमच्या कलासारखी, फोटो बी लय झाक आलेत. तर कलाची आई म्हणते, काय बी बोलता जावई बापूसमोर. तर हे ऐकून कला आणि अद्वैत हसायला लागतात. आपल्या म्हातारपणी पण तू असंच सांगशील ना सगळ्यांना, असं अद्वैतला कला म्हणते. तर अद्वैत म्हणतो, हो सांगेल ना, काळं वांग दिसत होतं असं सांगेल. तर कला म्हणते, निदान एखाद्या फुलाचे तरी नाव घ्यायचे ना. तर अद्वैत म्हणतो, हो ना, दगडी फूल. तर लगेच रोहिणी म्हणते सरोजला, या दोघांचे सगळ्यांसमोर गुलुगुलू गुलुगुलू सुरू झालं, कलाला तर लाजच नाही आणि अद्वैत तोही असाच. तर कला म्हणते अद्वैतला, म्हणजे आपण म्हातारपणी एकत्र असू हे कबूल आहे तुला, दे टाळी मग या बोलण्यावर. तर अद्वैत म्हणतो चल, आणि टाळी देत नाही तो. काजल तो फुलांचा गुच्छ आणते आणि म्हणते, दाजी हा घ्या. तेवढ्यात रजनी म्हणते, अरे अद्वैत नुसता फुलाचा गुच्छ काय देतोयस, अरे जरा पोज वगैरे दे की, फोटो काढले ना. ती काजल फोटो काढायला लागते आणि म्हणते, दाजी आता जरा दोघं स्माईल करा, दाजी तो बुके तायडीच्या हातात द्या आणि स्माईल करा, आता तुम्ही तायडीच्या खांद्यावर हात ठेवा, जवळजवळ या थोडं अजून, असं सांगून स्माईल देते. मस्त पोज देऊन दोघेही छान फोटो काढतात. तेवढ्यात रोहिणी सरोजचे कान भरते, सरोज वहिनी फोटोच्या निमित्ताने कमरेत हात घालायला सुद्धा कमी करत नाही हे लोक, काय केमिस्ट्री आहे बघतेस ना तू. तर सरोज म्हणते, दिसतंय मला, केवळ आभामध्ये पडले म्हणून मी गप्प आहे, नाही तर हळदी कुंकू कधीच उधळून लावलं असतं. नातंच खोटं आहे, तिथे या हळदी कुंकवाला काय महत्त्व. आता कलाची आई म्हणते, चला सगळेजण आपण फोटो काढूया. तर सरोज म्हणते, मला काही इंटरेस्ट नाही. तर काजल म्हणते, चला मग आपण तरी एक फोटो काढूया. आता अद्वैत म्हणतो दागिने बघून फोटो काढून झाल्यानंतर की मी हे काढू का, मला हे दागिने टोचतायत. तर कला त्याची मस्करी करत म्हणते की दागिने काढायचे नसतात, अख्खी रात्र ठेवायचे असतात. तर आता हळदी कुंकवाला ज्या बायका बोलवल्या होत्या त्या बायका यायला सुरू होतं आणि त्या बायका येतात. तर आई म्हणते, त्यांना हळदी कुंकू लावून घेऊया. आणि कला आणि आई तिची हळदी कुंकू लावायला घेते आणि ह्या दोघी हळदी कुंकू लावायला घेतात. तेवढ्यात एक बाई म्हणते, हे काय फक्त कलाच हळदी कुंकू करणार देणार? तर दुसरी बाई म्हणते, नैनाची पण पहिलीच मकर संक्रांत आहे ना, तिचा नवरा नाही आला का सोबत? बायकांना फालतू चौकशी करायला हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवायचा असतो, असं नयना मनातल्या मनात म्हणते. आणि तोपर्यंत दरवाजातून 2-3 बायका बाहेरून येतात आणि त्यातली एक बाई म्हणते, अरे वा कार्यक्रम, अय्या उशीर झाला का? तर कलाची आई म्हणते, नाही हो, तुमचीच वाट बघतोय. तर ती म्हणते, तसं नाही, कार्यक्रम शांत शांत सुरू आहे ना, मला वाटलं काहीतरी बातमी मिळेल तुमच्याकडे. तर म्हणते, म्हणजे इथेच खरे आणि इथेच चांदेकर आहेत, मग काहीतरी बातमी मिळेल ना, म्हणजे तुम्हाला समजले तेच बोलते मी. आता त्यात काय लपवायचं, कोंबडा जर झाकून ठेवलं तर उजडायचं थोडीच राहतं. आता ही नयना गरोदरपणाचं नाटक करत होती तेव्हा तर त्या चांदेकरांवर तोंड लपवायची वेळ आली होती. मग दुसरी बाई म्हणते, या खऱ्यांच्या मुलींना लाजच नाही. तर कलाची आई म्हणते, दामले बाई जरा गप्प बसावं. तर ती बाई म्हणते, आता गप्प बसणार नाही, आता तूच गप्प बैस. आत्तापर्यंत तर ओरडत होती माझ्या मुली माझ्या मुली, काय करून जसं काय आकाशातच झेप घेतल्यासारखं हिच्या मुलींनी, हो ना, बघावं तेव्हा कार काढायची. एवढ्या मोठ्या घरातली सोयरीक झाली आहे तर तू काय पोरींच्या अंगावर दागिने घातलेस का, असं मी विचारलं होतं. तर म्हणते, आमच्या संस्कार हाच मोठा दागिना आहे. आता कुठे आहे तो दागिना, मोडला की काय ते तुमच्या मुलींनी? श्रीमंत घरचं पाणी पचवता आलं नाही चांदेकरांशी, सोयरीक जुळवायला तुम्ही लाजसुद्धा सोडली होती. तोपर्यंत सरोजला रोहिणी म्हणते, भगवान के घर में देर है अंधेर नहीं, आणि इथे समाजच बोलतोय. आपण कितीही प्रयत्न केला इतर या खरेंना खोटं ठरवायचा प्रूफसोबतसुद्धा, तरीसुद्धा समाज तर आपल्या बाजूने आहे. तर सरोज म्हणते, आपण बोलणं वेगळं आणि बाकीच्या लोकांनी आपल्या बाजूने बोलणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तेवढ्यात एक बाई म्हणते, अगं नयने, तुझ्या धाडसाचं कौतुक करावं नवल करावं की क्यू करावी, तू गरोदरपणाचं नाटक केलं. तेवढ्यात नयना रागाने उठते आणि म्हणते, तुमचं काय संबंध, तुम्ही का बोलताय, आमच्या घरातला मॅटर आहे आणि मी चूक केली नाही तर माझ्या नवऱ्याने केली. तोपर्यंत रोहिणी बाजू घेते आणि बोलते, हीच सवय आहे तिची, राहुलचं नाव घेते आणि प्रत्येक वेळेस राहुलच्या नावाचा फायदा करून घेते. तुला फसवून घेताना तू दूधखुळी होतीस, तुला नाही कळलं? तर बाई बोलते, हो हो, अगदी खरं बोलला आहे तुम्ही, तिच्या लग्नाआधीच थेरं आम्ही पाहिली होती, पण हे सगळं संगीतामुळेच झालंय बरं का, आता तेच लाड अंगाशी येत आहेत ना. तोपर्यंत काजल बोलते, बाबा अहो बाबा, हे बघा ना कसे बोलतायत, आईची तब्येत खराब आहे आणि त्यात हे लोक असे बोलतायत. तर त्यातली एक बाई म्हणते, नावात खरे आणि लक्षण खोटे का गं बोलताय म्हणजे काय? खरं बोलायला कशाची लाज आहे? आणि खरं म्हणजे यात आईचा दोष असतोच. काही मुलींच्या जातीला आणखीन शिस्त लावावी. इथे तर सगळा उजेडच पडलाय. आता कला बोलते, मी माझ्या हळदी कुंकवाला सगळ्यांना आमंत्रण दिलं होतं. आता हळदी कुंकू संपले तर सगळ्यांनी निरोप घ्या. तर एक बाई म्हणते, बघावं गोड बोलून सगळ्यांना घराबाहेर काढते. आई तशीच मुलीही. श्रीमंतांच्या घरी गल्ला मारायला अजून काय काय करतील काय माहिती. तेवढ्यात अद्वैत उठतो आणि म्हणतो, एक सेकंड थांबा जरा तुम्ही प्लीज. मुलं चुकतात, त्याचा जाब आईवडिलांना नाही बोलायचं. त्यांच्या संस्कारावर बोटं उचलण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? अद्वैत हे बोलून त्याची बाजू घेऊन बोलतो. आता पाहू उद्या की अद्वैत अजून काय काय त्यांना बोलतो आणि घराबाहेर काढतो की कलाची साथ देतो आणि या सगळ्या गोष्टींनी कलाच्या प्रेमावरती अजून किती असर पडतो आणि सरोजला किती राग येतो हे आपण उद्याच्या भागामध्ये बघूया.